किती अभ्यास केला?
One two hundred by एक फेरा.
One two hundred कम कंप्लीट झाले का?
हा, एक फेरा केलं. हा.
नक्की दाखव बघू बुक.
अरे तिकडे त्याच्या बुकचं काय एक.
चालला बुक आणायला. काय बनवते ग?
आज भूक लागली, चपाती नाही नंतर करते. आधी एका साईडला डाळ, हा हा एका साईडला डाळ आणि एका साईडला भाजी बनवते. आणि ना
उपवास पकडले ना तू?
हा उपवास पकडली आहे,
आता एवढं लेट कामावरून आता तयारी जेवणाची.
पर्याय नाहीये.
ते दुसरं तेल आणलेलं तेच आहे ना?
हा, हे मोहरीचं तेल आहे, जरा गरम करावं लागतं, गरम करून घ्यावं लागतं. आणि त्यानंतर त्याचं थोडंसं असं धूर उठला ना की त्याचा वास निघून जातो. किंवा जर का तुम्हाला त्याचा पूर लवकर वास घालवायचा असेल तर थोडंसं मीठ घालायचं, त्याचा वास आपोआप निघून जातो. जास्त तेल खायचं नाही. आता हे जरा गरम होऊ देत, मग थंड होईपर्यंत मी पीठ मळून घेते. मी आले होते साडेआठ वाजता. साडेआठ नंतर पंधरा मिनिटात मी ही एवढी तयारी केली. भात झाला, बटाटे चिरून झाले, कांदा, टोमॅटो आणि लसूण सोलून झाला. कामावरून येऊन लवकरात लवकर कसं जेवण आवरायचं हे मी आता जितकं होईल तितकं मी कसं करते हे सांगते तुम्हाला. दोन्ही गॅसवरती एक सोबत स्वयंपाक असतो माझा. आणि दोन्ही भाज्यांना लसूण एकदाच सोलला, दोन्ही भाज्यांना कांदा टोमॅटो एकदाच सोलून घेतला, चिरून घेतला. आता बघू शकता हे तेल गरम झालंय, असा कलर होतो. असा कलर झाला की गॅस बंद करायचा. सगळ्यात आधी तर मी भाजी बनवून घेतली आणि डाळ बनवून घेतली, चपातीचं पीठ मळून ठेवलं आणि पहिलं म्हटलं देवपूजा करून घ्यावी. माझं जे कापूर डिस्पेन्सर होतं ना, ते इसेन्स डिस्पेन्सर, ते तुटलं म्हणजे फुटलं, म्हणून मी कापूरचा वास घरात दरवळावा म्हणून असं करते. खाली आरती लावली आहे पातेल्यात आणि वरती पापडाची जाळी आणि हा असा कापूर. तुम्हाला धूर दिसतोय की नाही माहिती नाही, पण बघू शकता खूप छान सुगंध येतो. हा एवढाच कापूर नव्हता बरं का, दोन तीन कापूर कापूरच्या वड्या होत्या आणि त्या जळून झाल्यात आणि हा एवढा आता राहिलाय. हे बघू शकता, असा खूप छान असा याचा सुगंध येतो. सगळ्यात आधी तर देवपूजा करून घेतली मग, कारण आज उपवास होता. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. सगळ्यात आधी माझी पूजा आवरली. सकाळी घाई गडबड होती, त्यामुळं सकाळी मला पूजा आवरता आली नव्हती, कारण सकाळचे डबे आणि कामाला जायची घाई गडबड खूप असते. संध्याकाळी पाणी घेऊन आले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.